हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खाण्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फिश बिर्याणी रेसिपी बघणार आहोत. एकदम आंध्रा स्टाईल Hyderabadi fish biryani कशी बनवायची एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. आणि थ्री स्टेपमध्ये आपली बिर्याणी बनवून तयार होते. एकदम आ जास्तीत जास्त आपल्याला ही बिर्याणी बनवायला अर्धा तास लागतो, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. फक्त एवढंच की आपल्याला आधी थोडीशी प्रिपरेशन करून ठेवावी लागते. त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतकं बासमती तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर यामध्ये एक इंच एवढं वर पाणी ॲड करून भिजत ठेवलेलं आहे एक तासासाठी. आणि एक तासापर्यंत आपला हा तांदूळ जोपर्यंत भिजत आहे तोपर्यंत आपण इकडे बाकीची तयारी करून घेऊया. त्यासाठी ते मी एक किलो इतकी फिश घेतलेली आहे. मी एक किलो फिश वापरणार नाही आहे, खूप कमी प्रमाणात बिर्याणी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. मी फक्त इथे दोन जणांपुरती बिर्याणी बनवणार आहे. एक किलो फिश घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हल्दी पावडर, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा भरून इथे लसूण अद्रक पेस्ट वापरली आहे आणि ते एक चमचा इतकं कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे, अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे चवीपुरतं आणि हाताने व्यवस्थित मॅरिनेट करून एक तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनटासाठी सुद्धा हिला भिजत ठेवू शकता. माझ्याकडे वेळ होता त्यासाठी मी आधीच भिजवून ठेवलेला होता आणि वेळेवर एक चमच इतकं कॉर्नफ्लॉवर ॲड करून याला फ्राय करून घेतलं. बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित मिक्स करून आता लगेच मी फ्राय करून घेणार आहे. ज्या तेलामध्ये मी भाजी बनवून घेणार आहे किंवा बिर्याणीची ग्रेव्ही बनवून घेणार आहे त्या तेलामध्ये मी फिश फ्राय करून घेणार आहे. एका पातेल्यामध्ये अशा प्रकारे तेल ॲड करून तेल व्यवस्थित गरम झालं की एक एक फिश ॲड करून फिशला लगेच लगेच फिरवून घ्यायचं नाही. जोपर्यंत एका साईडने व्यवस्थित भाजत नाही किंवा लालसर कलर येत नाही तोपर्यंत फिश आपल्याला इथे फ्राय करून घ्यायची आहे. जर लगेच फिरवणार तर फिश पूर्ण फुटून जाते, तेलही खराब होतो आणि फिशही खराब होते. बघा मी अशा प्रकारे एक बॅच काढून घेतलेली आहे. आता लगेच त्यामध्ये बाकीचे फिशसुद्धा ॲड करून घेते आणि अशा प्रकारे थोडे थोडे करून सगळे फिश इथे फ्राय करून घेणार आहे. अजिबात घाई करायची नाही. फिश फ्राय करताना थोडंसं आरामाने फिशला लालसर कलर येईपर्यंत फिश फ्राय करून घ्यायची आहे. एकदम छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फिश एकदम क्रिस्पी होते तोपर्यंत फिश आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. फिश व्यवस्थित फ्राय करून झाली आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला आता भाजी फोडणी घालायची आहे, म्हणजेच आपल्याला बिर्याणीची ग्रेव्ही बनवायची आहे. तीन मीडियम साईजचे कांदे स्लाईसमध्ये कापून घेतलेले आहे अशा प्रकारे आणि ते हाताने व्यवस्थित असं एक एक करून लच्छा करून असं टाकून घेत आहे, कारण की असं केल्याने लवकर कांदे भाजतात. जर एकदम असेच्या असे टाकणार तर भाजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून मी अशा प्रकारे सगळे कांदे इथे टाकून घेतलेले आहे. जोपर्यंत कांदे इथे लालसर होत नाही तोपर्यंत कांदे भाजून घ्यायचे. कांदे व्यवस्थित लालसर झालेले आहेत. आता त्यामध्ये मी दीड चमचा भरून लसूण अद्रक पेस्ट ॲड करून घेतली आहे, ती पण एक मिनिटापर्यंत परतून घ्यायची आहे.
लसूण अद्रक पेस्ट इथे छान भाजेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत मस्त सुगंध सुटत नाही किंवा कच्चा पण जात नाही तोपर्यंत आपल्याला ही पेस्ट भाजून घ्यायची आहे. लसूण अद्रक कांदा व्यवस्थित भाजलेला आहे. आता त्यामध्ये दोन टोमॅटो किंवा छोटे असतील तर तीन टोमॅटोची प्युरी ते बी काढून प्युरी करून घ्यायची आहे. टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे. बी मात्र काढून घ्यायचं आहे. बी काढून घेतल्याने जास्त आंबट होत नाही टोमॅटोची प्युरी. आणि अशा प्रकारे त्याला मिक्सरला लावून प्युरी करून घ्यायची आहे. एक ते दोन मिनटापर्यंत मसाला शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये आता बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे आहे. दोन चमचा भरून मिरची पावडर ॲड केली आहे. अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा भरून गरम मसाला, एक ते दोन चमचे धने पावडर. आता हा सगळा मसाला मिक्स करून घेऊया. एक ते दोन मिनटापर्यंत शिजवून घेऊ. तेलामध्ये मसाला व्यवस्थित शिजतो म्हणून थोडंसं एक दो दोन मिनटापर्यंत मसाला शिजवून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. फिश मॅरिनेटमध्ये सुद्धा मी मीठ ॲड केलं आहे, भातामध्ये सुद्धा मीठ ॲड करणार आहेत, म्हणून थोडंसं इथे कमी मीठ ॲड करायचं आहे. इथे तीन तीन चमचे मी इथं दही ॲड केली. एकदम फ्रेश दही आहे. तुम्ही वाटीच्या मापाने एक वाटी किंवा अर्धी वाटीही इथे ॲड करू शकता. ही जर वाटीच्या मापाने जर विचार केला तर अर्धी वाटी इतकं दही असेल. व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे दहीला शिजवून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत दहीमधलं तूप सेपरेट होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला दोन मोठे चमचे भरून किंवा दोन टेबलस्पून ब बिर्याणी मसाला ॲड करून घ्यायचा आहे. आता तोही एक दोन मिनटापर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता इथे सगळे मसाले ॲड करून झालेले आहेत. आता आपल्याला जोपर्यंत मसाल्यातला तेल किंवा तूप रिलीज होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. थोडीशी अर्धी वाटी इतकी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. आता यावर मी झाकण लावते आणि जोपर्यंत पूर्ण तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा. मी तेल किंवा तूप यासाठी म्हटलं कारण त्यामध्ये दही ॲड केली आहे, त्यासाठी तेल तूप म्हटलं मी. बाजूला लगेच आपल्याला भातासाठी पाणी फोडणी घालायचं आहे. एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा चमच इतकं तेल ॲड करायचं आणि बाकीचे सगळे चार चार पाच पाच खडे मसाले ॲड करून जेवढे आपल्याकडे अवेलेबल आहे तेवढे. मी पाच ते सहा लवंग, चार पाच काळ्या मिऱ्या, चार हिरवी इलायची, अर्धा चमचा जिरा, एक भेंडी विलायची एवढे सारे मसाले इथे ॲड करून यामध्ये फोडणी घातली आहे. आता यामध्ये भरून पाणी ॲड करायचं आहे. जिथं तेवढा आपण तांदूळ वापरला आहे ना त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमच इतकं मीठ ॲड करून घ्या. तुम्ही पाण्याचे प्रमाणे किंवा जेवढा पाणी आहे त्यामध्ये जेवढा मीठ बसेल त्याप्रमाणे इथे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मी तीन चमच इतकं मीठ ॲड केलं होतं आणि व्यवस्थित मिठाला पाण्याला बरोबर मीठ झालेलं होतं.
दोन हिरव्या मिरच्या ॲड करून घेतल्या आहे. आता जोपर्यंत आपला पाणी तिकडे बॉईल होते तोपर्यंत इकडे बघा ता भातातलं पूर्ण भिजत ठेवलेलं आहे, तर पाणी काढून घेतलं आणि त्या बा इकडे पाण्यालासुद्धा खूप छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपला तो भिजत ठेवलेला तांदूळ ॲड करून घ्यायचा आहे आणि नाईंटी पर्सेंट इथे भात शिजेपर्यंत भाताला शिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता नाईंटी पर्सेंट भात इथे शिजून तयार झालेला आहे. मी तुम्हाला चेकसुद्धा करून दाखवत आहे, कारण टेन पर्सेंट आपण ज्या वेळेला स्टीम देणार ना बिर्याणीला त्यावेळी शिजेल, त्यासाठी नाईंटी पर्सेंट भात शिजून तयार झाला आहे. आता मी एका चाळणीमध्ये पूर्ण भात चाळून घेते, याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेते, म्हणजे बाकीचा भात शिजणार नाही. अशा प्रकारे पूर्ण भात काढून बाजूला ठेवून घेते आणि आता आपल्याला लेअर करून घ्यायचे आहे. बघा मसाला शिज शिजून तयार झालेला आहे. मी गॅस आधीच मसाला थोडासा आधी शिजून तयार झाला होता, मी गॅस ऑफ करून घेतली. आता परत गॅस ऑन करून घेतलेले आहे आणि बघा मी मसाल्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आता जी फिश होती ना त्याच्यातली मी अर्धी फिश इथे ॲड करून घेतलेली आहे आणि दोन तीन पीस मी बाजूला ठेवून घेतलेला आहे. मी ते खूप कमी कमी क्वांटिटीत बनवत आहे म्हणून तुम्हाला असं वाटत असेल खूप कमी फिश ॲड केली, नाही, मी फक्त दोन माणसापुरती इथे बनवत आहे. तुम्ही जर जास्त माणसापूर्वी बनवत असाल तर त्यासाठी थोडंसं मसाल्याची क्वांटिटी तुम्ही जास्त करू शकता इथे. मग अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे फिश मसाल्यामध्ये आणि झाकण लावते दोन मिनटासाठी किंवा तीन मिनटासाठी वाफवून घेते फक्त. आणि आपल्या इथं बिर्याणी मसाला तयार झालेला आहे फिश पूर्ण. आता एका प्लेटमध्ये पूर्ण मसाला काढून बाजूला करून घेणार आहे आणि याच पातेल्यामध्ये मी लेयर्स करून घेणार आहे. तयार झाला आहे आपला मसाला, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे मी इथं पूर्ण फिश काढून घेतलेली आहे आणि थोडासा मसाला मी बुडाला ठेवलेला आहे, म्हणजे आपला भात जळावं नाही म्हणून थोडंसं बुडाला ठेवून घेतलेला आहे. अर्धा भात ॲड करून घेतलेला आहे, हाताने व्यवस्थित स्प्रेड करून घेते आता हा भात मी. बघा अशा प्रकारे आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे व्यवस्थित, सगळ्या बाजूनी एक लेवल करून घ्यायची आहे आणि त्यावरून बारीक कापून घेतलेली थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. तुमच्याकडे जर पुदी पुदिना असेल तर तो थोडंसं पुदिनाही ॲड करून घेऊ शकता. वरून फ्राय केलेले कांदे ॲड करून घ्यायचे आहेत. दोन चमचाभर तूप ॲड करायचं आहे. इथे मी अर्ध्या वाटीमध्ये अर्ध्या वाटी दुधामध्ये दोन पिंच इतकं food colour yellow food colour add करून मिक्स करून घेतलेलं होतं. तो फूड इथे फूड कलर इथे ॲड करून घेत आहे मी. आणि आता जो मसाला आपण फिशचा बनवून घेतलेला होता तो यावरून ॲड करून घ्यायचा आहे पूर्ण मसाला. अशा प्रकारे व्यवस्थित थोडंसं दूर दूर स्प्रेड करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि आता जो यावरून थोडंसं कोथिंबीर कापून ठेवला आहे तोही थोडंसं आपल्याला वरून ॲड करून घ्यायचा आहे. आणि आता बाजूला ठेवून घेतलेला अर्धा जो भात आहे तोही यावरून ॲड करून व्यवस्थित हाताने स्प्रेड करून घ्यायचा आहे किंवा थोडंसं चम्मचने आपल्याला हा भात एक लेवल करून घ्यायचा आहे. त्यावरून परत एकदा फ्राय करून घेतलेले कांदे ॲड करून घ्यायचे आहेत.
आणि वरून थोडंसं दोन हिरव्या मिरच्या दोन ते तीन स्लाइसमध्ये कापून घेतलेले, दोन मोठे चमचे भरून तूप ॲड करून घ्यायचं आहे. यावरून मी कोथिंबीर किंवा पुदिना ॲड करणार नाही आहे, कारण की मग ते काळे पडतात आणि दिसायला छान दिसत नाही. ज्यावेळेला आपण स्टीम देऊन काढणार ना त्यावेळेस मी वरून बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. पूर्णपणे इथं मी सगळं लेयर्स लावून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे माझ्याकडे एक फॉईल पेपर होता, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादी गच्च एखादी झाकण बसत असेल ना तसं झाकण घेऊन झाकण लावू शकता. मी अशा प्रकारे एक फॉईल पेपर लावून घेतलेला आहे, वरून असं एक प्लेट ठेवून घेतलेली आहे. आता त्याच गॅसवर आपल्याला एक तावा ठेवायचा आहे आणि गॅस ऑन करून घ्यायची आहे. गॅसला फुल ठेवायचा आहे आणि आता तो पातेला यावर ठेवून दहा मिनिटासाठी आपल्याला स्टीम द्यायचा आहे. तुम्ही दहा मिनिटानंतर चेक करून बघू शकता, एवढी छान स्टीम बसते ना, कारण मी फॉईल पेपर लावलेला आहे आणि अजिबात वाफ याच्यातली बाहेर निघलेली नाही आहे. बघा किती छान स्टीम बसली आहे, खूप जास्त प्रमाणात असं वाफ निघत आहे, तुम्हाला दिसतही असेल. आणि आता बारीक कापून घेतलेली वरून कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि आता आपली बिर्याणी एकदम तयार आहे. खूप सोपी पद्धत, मसाले खूप कमी आणि झटपट होणारी ही बिर्याणी आहे. खूप जास्तसुद्धा मसाले लागत नाही किंवा हे नाही ते नाही असंही नाही, जेवढं साहित्य आहे तेवढ्यामध्ये बनवून तयार होते आणि टेस्टी तर एवढी लागते ना, एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. मी तुम्हाला इथे सर्व करूनसुद्धा दाखवते. बघा खूप छान बिर्याणी बनवून तयार होते. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. मी फक्त वरच्या वरच्या साईडचं काढून तुम्हाला सर्व करून दाखवलं आहे आणि खालच्या बाजूने एवढी ग्रेव्हीदार एवढी छान बिर्याणी बनवून तयार झाली होती. तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.